नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण विषय घेणार आहोत, तो म्हणजे उन्हाळी मका लागवडीचं संपूर्ण नियोजन आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि याचं संपूर्ण नियोजन तुम्हाला स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की उन्हाळी मका हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे आणि चांगलं उत्पादन देणारं हे पीक आहे. याचं नियोजन करत असताना आपल्याला जो मुख्य प्रश्न असतो की याची जी लागवड करायची आहे ती कोणत्या कालावधीमध्ये करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची लागवड आपण पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान आपल्याला केली तर आपल्या उत्पादनात हे निश्चितच त्या ठिकाणी वाढ होते. त्यामुळं हा कालावधी महत्त्वाचा आहे. या कालावधीमध्येच आपल्याला मक्याची लागवड करायची आहे. आता याच्यामध्ये ज्या मकाच्या व्हरायट्या आहेत त्या विविध व्हरायट्या बरेच शेतकरी वापरताना दिसत आहेत. तर याच्यामध्ये ॲडव्हान्टा असेल, पायोनीर असेल, सिजंटाच्या असतील किंवा नवीन जे वाण आलेले आहेत त्याचा देखील आपण वापर करू शकतो. ह्या व्हरायट्या देखील अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देतात, ह्या बरेच शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे नवीन व्हरायट्या असतील तर त्या देखील तुम्ही वापरू शकता. पेरणी पद्धतीमध्ये आणि जी आपल्याला लागवड करायची आहे याच्यामध्ये जर योग्य वेळेवर आणि चांगल्या जमिनीवर आपण त्या ठिकाणी लागवड करणार असाल तर त्याच्यामध्ये अडीच किंवा तीन फूट अंतर हे दोन ओळीमध्ये ठेवायचं आहे आणि दोन झाडामधील अंतर हे नऊ इंच किंवा एक फूट, एक फूटही जास्त होतं, परंतु त्या ठिकाणी जमीन आणि तुमचा पेरणीची पद्धत आणि तुमचं नियोजन याच्यावर तुम्ही ते अंतर ठेवू शकता. दोन ओळीमधील अंतर अडीच किंवा तीन फूट ठेवायचं आहे आणि दोन झाडामध्ये नऊ इंच अंतर तुम्ही ठेवू शकता. तर जे लवकर येणारी वाहनं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ती जर लागवड करायची असेल तर आपण अंतर थोडं कमी करू शकतो, कारण की लवकर येणारी वाहनं ही कमी उत्पादन त्या ठिकाणी देत असतात. त्यामुळे आपल्याला झाडाची संख्या वाढून ॲव्हरेज आपलं कसं वाढेल हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याची लागवड करत असताना दोन ओळीमधील अंतर हे दोन फूट आणि दोन झाडामधील अंतर हे आपण अर्धा फूट म्हणजे सहा इंच त्या ठिकाणी ठेवू शकतो. आणि त्याच्यामध्ये पेरणी पद्धतीमध्ये आपण जर सरी वरंबयावर जर लागवड करणार असाल तर त्याच्या ऐन बगेला त्या ठिकाणी लागवड करून आपण अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करू शकतो आणि आपल्याला एकरी सहा ते सात किलो बियाणं हे पुरेसे होते.
बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला एक कीटकनाशक थामिटझॉन त्या ठिकाणी वापरायचं आहे आणि हे वापरल्यानंतर आपण पी एस बी देखील त्या ठिकाणी वापरू शकतो. खोडकिडीसाठी हे कीटकनाशक हे कंटेन असलेलं कोणतंही कीटकनाशक आपण वापरलं तर आपल्याला निश्चितच फायदा होतो. त्यामुळे बीज प्रक्रिया करताना कंटेंट असलेलं त्या ठिकाणी आपण औषध वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, खताचं नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि या खताच्या नियोजनावरच आपलं मक्याचं संपूर्ण उत्पादन हे अवलंबून असतं. तर आपल्याला लागवडीबरोबर त्या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा किंवा त्या ठिकाणी एकरी दोन बॅग टाकायचे आहेत आणि झिंक सल्फेटचा या ठिकाणी आपल्याला निश्चितच वापर करायचा आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि आवश्यक असल्यास आपण ह्युमिक ॲसिडचा देखील त्या ठिकाणी ह्युमिकचा देखील वापर आपण लागवडीच्या वेळेस करू शकतो. लागवडीनंतर आपल्याला वीस ते तीस दिवसांनी एक बॅग युरिया व पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान आपल्याला पंचवीस किलो युरिया दिला तर मक्याची अतिशय चांगली वाढ होते आणि आपल्या उत्पादनात भर पडते. तर खताचं नियोजन करत असताना झिंक सल्फेट हे अतिशय महत्त्वाचं आहे. हा तुम्ही स्क्रीनशॉट देखील त्या ठिकाणी काढू शकता. मशागत आणि तणनाशकाचा नियोजन करत असताना आपल्याला लागवडीनंतर उगवणपूर्व तणनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि उगवणीनंतर वीस ते बावीस दिवसांनी जर उगवणपूर्व तणनाशक तुम्ही मारलं नसेल तर तण हे दोन ते तीन पानाचं असतं, त्यावेळेस म्हणजे वीस ते बावीस दिवसादरम्यान आपण तणनाशक वापरू शकतो. जर तुम्ही उगवणपूर्व मारलं तर तुम्हाला उगवणीनंतर तणनाशक मारायची आवश्यकता पडत नाही. त्यामुळे मश लागवड केल्यानंतर तणनाशकाचा निश्चितच आवश्यक असेल तर उपयोग करा, नसता तुम्ही त्या ठिकाणी मशागत किंवा निंदणी करू शकता. तर आपलं जे मक्याचं क्षेत्र आहे ते तणविरहित तणविरहित ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की त्याला आपण खताचं प्रमाण हे एकरी दोन बॅग दिलेलं असतं. त्यामुळे तणविरहित नाही ठेवलं तर आपल्या उत्पादनात ही घट होते. त्यामुळे वीस ते चाळीस दिवसादरम्यान तणविरहित क्षेत्र ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी नियोजन करत असताना आपल्याला पहिली फवारणी ही या ठिकाणी पंधरा दिवसादरम्यान व फवारणीचा शेड्यूल आपल्याला पं दर पंधरा दिवसांनी ठेवायचा आहे. याच्यामध्ये पहिली फवारणी पंधरा दिवसादरम्यान, दुसरी तीस आणि तिसरी त्या ठिकाणी आपल्याला पंचेचाळीस दिवसादरम्यान ठेवायची आहे. आवश्यकता असल्यास या ठिकाणी चार ते पाच दिवसाचा आपण मागंपुढे त्या ठिकाणी करू शकतो. फवारणी नियोजनामध्ये आपल्याला कीटकनाशक, अळीनाशक, स्टिकर आणि झिंक ई डी टी एचा वापर करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आहे. कीटकनाशकामुळे अळीसाठी आणि त्या ठिकाणी झिंक ई डी टी एचा प्रत्येक फवारणीमध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.